गुड आफ्टरनून मंडळी, नमस्कार. आपल्या चॅनलच्या नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे. आणि 2 दिवसापूर्वी आमची anniversary झालेली आहे. आम्ही कुठंच गेलो नाही आणि आमचा सोमू आला आणि सोमूकडनं आम्हाला छानसं असं गिफ्ट मिळालेलं आहे. <laughs> सोहम मिळं. आणि 10 नाही हो, 2010ला रिटायर झाले साहेब आमचे नेव्हीमधून आणि आता 2025 चालू आहे सध्या. तर जवळजवळ 15 वर्षांनी थिएटरला नेत आहेत. म्हणजे ह्यांच्यासोबत जाते मी, गेले होते एकदा, पण ह्यांनी लग्नाच्या आधी एवढे पिक्चर दाखवल्या, एवढे पिक्चर मी थिएटरच बघितलं नव्हतं कधी जन्मात, एवढे पिक्चर बघितले आम्ही. पण त्याच्यानंतर काय असं सपाट लाईन आली होती, पठारावस्था आली होती सायंटिफिक भाषेत बोलायचं म्हटलं तर. तर आज की नाही सोहमच्या निमित्तानं आम्ही छावा पिक्चर बघायला गेलो. ह्यांना माहिती होतं बरं का, आम्ही सोहमनं आमच्या बुकिंग केलं डायरेक्ट आणि आज आम्ही चाललेलो आहोत छावा पिक्चर बघायला. बघू काय आपल्या महाराजांचं इतिहास आहे आणि एक मनामध्ये उत्सुकता आहे बरं का, मला अशी थोडी धडधड आहे मना जीवामध्ये, अरे मी काय बघू शकेन की नाही काय, कारण आपल्याला इतिहास माहिती आहे, फक्त त्यांचं काय म्हणतात की विकी कौशलनं खूप चांगली भूमिका केली आहे, म्हणून म्हटलं चला बघून येऊया. आणि चला मंडळी, तुम्ही पण आमच्यासोबत कुणी कुणी बघितला हा छावा पिक्चर नक्की कमेंट करा.
महाराजांचा फोटो पण लावला ना.
हां, आमच्या इथं आहे शिवाजी महाराजांचा हा एक फोटो आहे, त्यांचा राज्याभिषेकाचा आहे. तर आता आम्ही चाललेलो आहोत अंबरनाथमध्ये स्टार मिराजला, चला जाऊया. आणि सोहम काय येणार नाही आहे, कारण की सोहम झोप सोहम जरा.
ऑलरेडी
तर आम्ही मस्त अशी मिसळ बिसळ खाल्ली सकाळी आणि आम्ही नंतर जेवायला जाऊ आल्यानंतर. त्याला पण घेऊन जाऊ ना, सोहम सोबत असला की बरं हॉटेल बिटेलला जायला बरं होते.
छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती संभाजी महाराज की जय,
महाराज की जय, जय छत्रपती संभाजी महाराज की जय,
जय भवानी, जय शिवाजी, जय शिवाजी, जय भवानी.
जय शिवाजी. आणि छावा मूवी जी आहे ना ती सोहम त्यांनी बघितली बरं का आमच्या, त्यांनी मित्र मित्र जाऊन बघितले आणि मग मला बोलला आई तुम्ही पण जाच बघायला, म्हणून बुक केलं त्यानं. तर आता चाललो आहे, केसं बांधली वरती, इतकं गरम होतं आहे बापरे. आणि अशी दुपारची अशी पण वेळ आहे, गरम व्हायला लागले खूप. अंबरनाथचं जे स्टार मिराज थिएटर आहे ना ते अंबरनाथ वेस्टला आहे, त्यामुळे आम्ही आता इथून पाईपलाईन रोडवरून चाललेलो आहोत, हायवेवरून अंबरनाथ वेस्टला. आणि हे आलेलं आहे आपलं सिनेमाज, स्टार सिनेमाज, याला स्टार मिराज असं पण म्हणतात. याआधी मी एकदा आलेली आहे, आपला शेर शिवराज काहीतरी पिक्चर होता तो बघायसाठी. बऱ्याच वर्षांनी मी मला वाटते का माझ्या मैत्रिणींसोबत डॉलीला घेऊन आलेले शेर शिवराज पिक्चर बघायला.
लवकर एंट्री असेल असेल अजून. मिराज सिनेमाज अंबरनाथ. तर छावा सिनेमा बघण्यासाठी खूप गर्दी आहे आजकाल. 1:15चा आमचा हा शो होता. पिक्चरच्या टाकीचे वैशिष्ट्य सांगा की. इथं ना तिकीट 200-300चं असतंय आणि पॉपकॉर्न असतात 400-500चे. सोमनी म्हणतोय, आई कोल्हापुरात तर की नाही पॉपकॉर्न 800 रुपयाचे होते. <laughs> काय एवढे महाग असते ना आतमध्ये, सगळं खूप महाग असते. कधी ते कॉफी जरी घ्यायचं म्हटलं 100-200 रुपयाची असते.
फाईव्ह स्टार सारखं.
हो. चला, हा चला ना. 16, 17 नंबर आहे ना. आपण वर आहे. 16 आणि 70, 70 आहे. आज ॲक्शन पिक्चर बघायला मला आधीच भीती वाटते. जरा पुढंच आहे ना स्क्रीन.
सेवा को है।
तर छावा सिनेमा सगळ्यांनी बघण्यासारखा आहे. मी तर लई रडले बाबा.
एकदा आवर्जून बघा तुम्ही.
बघा बघा. तर म्हणजे ना, म्हणजे असं काय म्हणतात ना, असे
नाही, त्याला आपण शब्दात सांगू शकत नाही.
सांगू शकत नाही जे आपण प्रत्यक्षात नाही. आपल्याला इतिहास माहिती आहे, पण जेव्हा आपल्याला इतिहास डोळ्यासमोर दाखवला जातो ना, पुस्तक वाचताना जी डोक्यात केलं हे असते ते वेगळं असते, आणि जेव्हा आपण बघतो तेव्हा त्याची एक वेगळी हे असते. खरंच संभाजी महाराजांसारखा छावा अजून कोणाच्या ह्या काय म्हणतात ना, आधी झाला नाही, होणार नाही, अशा टाईपमध्ये ना.
या निमित्तानं संभाजी महाराजांना, छत्रपती संभाजी महाराजांना अभिवादन करूया.
धर्मरक्षक होते ते आपले खरंच.
खरोखर धर्म.
इतकं म्हणजे त्यांच्यासारखा.
त्या शिर्क्याने जर गद्दारी केली नसती तर कदाचित वाचलं.
म्हणूनच म्हणतात ना, आपल्याच घरचे जर आपले शत्रू बनले ना, तर त्याच्यासारखी वाईट गोष्ट नाही जगात. इतकं बेकार झालेला आहे आता. आणि आम्ही काय खाल्लेलं नाही, भूकच मरून गेली. मला तर रडून काही सुधारलंच नाही. शेवटी औरंगजेबाला इतकं वाईट वाटतं त्याला की म्हणतो की की मला हे असा एक मुलगा हवा होता. मी तर म्हटलं त्याला जातीवंत रक्त लागतंय असं व्हायला. जातीवंत रक्त असेल ना तरच अशा ठिकाणी असा व्यक्ती जन्माला येतो. औरंग्यासारख्या एका ह्याच्या जन्मपोटी थोडी असलं कोणी जन्मणार होतं. चला आता जाऊया, झालेलं आहे, बघू सोहम येतोय. भूक तर लागलेली नाही पण पोरांना.
शेवटी ती म्लेच्छ ती म्लेच्छच आपल्या जातीवर जाणार.
जातीवर जाणार ती, जातीवर किती झालं तरी.
क्रूर.
चला.
छत्रपती संभाजी महाराज की जय.
छत्रपती संभाजी महाराज की जय, जय भवानी शिवाजी
आणि जय छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय, हर हर महादेव.
महादेव.
नगर MIDC आलेलो आहोत मी आणि मिळालं शेवटी नक्षत्र हॉटेल.
इकडनं जवळ आहे की ग?
हा मग आम्हा उगाच फिरून फिरून आलो वाटतं आपण.
इकडनं एकदम जवळ आहे. आम्हाला माहिती नव्हतं ना.
पण आहे का सोन चालू आहे?
हा, इथं जवळच आहे, म्हणजे गुंजाळा प्रवेशद्वार आहे ना, तिथून लेफ्ट घ्यायचं.
हा गो बाई. चल बाबा, छावा बघितला सुमो आम्ही,
कसं?
लय वाईट वाटलं. मी आता रडलोच बाबा. काय काय तुला म्हणते असं म्हणताय, हे असलं असलं घ्यायचं काय म्हणजे? चल. काय म्हणतो? अरे देवा. असं पकडायला पाहिजे काय ना सुमो कॅमेरा आरशात बघताना असं पकडायचं. आता तू थंड आहे म्हणतेस, त्या थिएटरमध्ये एक काडीचा AC नव्हता, सगळेजण ते पिक्चर बघण्यात गुंग होते, त्याच्यामुळं की नाही गरम होत होतं तर घाम येत होता, काहीतरी बिघाड झालेला वाटतं.
दो तरह का वाली होगा, उसमें थोड़ा आधा ग्रीन मिलेगा, आधा रेड मिलेगा और बाकी सब मिक्स वेजिटेबल आएगा ऐसा पनीर मसाला।
सब्जी है क्या? दुआ व्हेज दुआ अब्बा.
हाँ हाँ।
आती है वेज चाव चाव पोटैटो क्या? पहले वो ला दो, बाद में बताता हूँ.
हां, चाव चाव पोटॅटो
पापड़ वगैरह कुछ खाएंगे? मसाला पापड़, खुदिया पापड़?
नाही, सूप पाहिजे?
नहीं।
तुम्हाला घ्यायचं तर घ्या की, 1 बाय 2 करून घ्या.
नको मला सूप, नको नको मला, तुम्ही या दोघं उलट.
नाही, मला नको ग, तुम्ही घ्या की.
संपत नाही रे ते.
संपते केवढा नाही येतंय ते, काय ढीगभर देतात हो तुला.
अरे हे काय धुवून आणले नाही
कसलं सूप आहे सुमो?
लेमन कोरिअँडर.
आमचे?
काय म्हणले मग? अहो ते तसेच असतात, धुवून आणि आणलं तर
हे कागद दे.
बघूया थांब कसं आहे.
गोड आहे सुमो.
लिंबू पिळ की मग.
ऑलरेडी लिंबू आहे त्यात.
लिंबू टाकलं.
गोड आहे, जरासंच घेते मी. त्यांना मला मी आणायला सांगितलं.
लेयर वाला रहता है, लेकिन वो पतीला कलर का, लेकिन वो टाइम लगेगा.
ठीक है, इतना दो तंदूरी रोटी और एक बटर नान.
त्याचं नाव काय सुमो?
चाव चाव पटेटो.
तर आमचे सोहम पाटील हेअरकट करून आलेले आहेत. आता मला जरा बरे वाटायल्यात. आणि म्हणतोय तू शेवटी करायला लावलीसच मला हेअरकट. अरे म्हणजे बाकी एवढी केस वाढली होती ती, असं जरा बरं पण वाटतंय ना. काय स्टाईल ठीक आहे, ते तुमचा पॉईंट आहे म्हणा, बरोबर आहे तसं, पण हे पण चांगलं दिसायलंय.
स्टाईल बरी होत होती.
इकडे मी धने जिरे पावडर कराले आणि बटाटे घेणे उकडून ठेवले, कारण सोमला लई लवकर जायचं आहे सकाळी. जिरे पावडर कराले संपलेलं. Good morning everyone. दुसऱ्या दिवशीची सकाळ आहे. सकाळचे वाजलेले आहेत 4:30 आणि ह्या वेळेला मी लवकर उठले, कारण की उशीर व्हायला नको. सोमला लवकर जायचं आहे. विशाखापट्टणम ट्रेनचं त्याचं रिझर्वेशन आहे, तो पुण्याला जाणार आहे. तर काय काय घेतलं बघा. थोडंसं मी इकडे स्ट्रॉबेरीचं एक पॅकेट होतं ते घेतलं आहे, लिंबू घेतलेले आहेत आणि थोडीशी मिरची आणि काही फ्रूट्स आहेत. तर हे त्याला मी देणार आहे, कारण गेल्या गेल्या की नाही लिंबू नाही, ते आवळे आहेत बरं का, 2 आवळे आहेत, एक लिंबू आहे. हे सगळं असं बाजूला काढून ठेवले मी, त्याला गेल्या गेल्या तिथं वापरता येईल आणि फ्रूट्स वगैरे वाटेत खाता येईल म्हणून. आणि आज त्याला मी टिफिनसाठी देणार आहे आलू पराठे. तर रात्रीच बटाटे उकडवून ठेवले होते, कारण की मग की नाही एवढ्या सकाळी सकाळी की नाही बटाटे उकडा, ते गरम असतात, ते मग करत बसा, खूपच मला माझी पण धावपळ होईल, काय माहीत सकाळी जाग येईल की नाही. मागे एकदा पुण्याला जाताना माझी कशी धावपळ झाली होती ना, तशी होऊ नये म्हणून यावेळेला मी सगळी तयारी आधीच करून ठेवलेली. मला तर तसं तर की नाही दुपारच्या जेवणाला वगैरे रात्री वगैरे असं तयारी करून ठेवलेलं, म्हणजे भाज्या बिज्या ठीक आहे, पण बटाटे आजकाल भाजी वगैरे खराब होऊ शकते, त्यामुळे मी सर्रास उकडून ठेवत नाही. पण आता ठेवले होते तर म्हटलं करावं. तर बटाटे इकडे चांगले किसून घेतलेले आहेत मी आणि आता पराठे बनवून घेणार आहे.
तर मंडळी, हा व्लॉग मागच्या महिन्यातला आहे, म्हणजे फेब्रुवारी महिन्यातला, 23 आणि 24 फेब्रुवारी असे 2 दिवसाचा हा एक व्लॉग मी बनवलेला, जेव्हा आम्ही छावा पिक्चर बघायला गेलतो. आणि की नाही त्याच्यानंतर मी व्हिडिओज बनवलेले नाही आहेत. मला खरं सांगू का, म्हणजे व्हिडिओजबद्दल काय, म्हणजे का व्हिडिओज बनवते मी असं होते मला एकदा एकदा, की काहीच म्हणजे कुणीच माझे व्हिडिओज बघत नाहीत. आणि मग बघा, असं नाही आहे की म्हणजे मी काही प्रयत्न केलेले नाही आहेत आणि डायरेक्ट गिवअप करायचं असं पण केलेलं नाही. गिवअप करायचं लई वेळा माझ्या मनामध्ये तसा प्रश्न आलेला, पण गिवअप मी केलेलं नाही आहे. बघा, जवळजवळ 800-900 व्हिडिओ बनवलेत मी आणि एवढ्या 800-900 व्हिडिओ बनवणं इतकं पण सोपं नाही आहे <laughs> जितकं आपल्याला वाटतं. त्यामुळे मी असे विचार केला आहे की म्हणजे मला माझ्या मातृभाषेचा अभिमान आहे ते सगळं आहे बरं का, पण मला असं वाटतं की माझं जे चॅनल आहे ना ते मी हिंदीमध्ये स्विच करावं, म्हणजे सगळ्या लोकांना बघता येईल. फक्त हे असं आपल्या महाराष्ट्रापुरतं आपलं मी सीमित राहतं, फक्त आपण मराठीमध्ये चॅनल बनवलं तर, असं मला वाटतं आहे. तुम्हाला काय वाटतं तुम्ही नक्की मला सजेस्ट करा. आणि सगळ्यांनी जर मला बऱ्यापैकी सगळ्यांनी होकार दिला तर मला असं वाटतं मी माझं चॅनल हिंदीमध्ये स्विच करावं काही दिवसांनी, असं माझं सध्या इच्छा आहे. आणि बघू मग काय होतं आहे. तिकडे पराठे बनवून घेतलेले आहेत, मस्त टम्म असे गुबगुबीत पराठे फुगलेले आणि भारी झालेले बरं का. किसून घ्यायचं, त्यामुळे बटाटा की नाही पराठे म्हणजे थोडेसे फुटत वगैरे नाहीत आणि चांगले असे फुगतात पण. पीठ थोडंसं चांगलं मळलं गेलं ना की मग पराठे असे टम्म फुगणारच. आणि आमच्या सोहमचा एकदम आवडीचा ब्रेकफास्ट आहे हा, त्याला फार आवडतात <laughs> आलू पराठे. आलू पराठे का कुठल्याही प्रकारचा मेथी पराठा, आलू पराठा, ठेपला हे त्याला असं खूप आवडतं. तर इकडं पराठे पॅक केलेले आहे मी, आपलं बटर पेपरमध्ये हा जो रॅपिंग पेपर असतो ना त्याच्यामध्ये पॅक करून दिलेले आहेत. सोमनं यावेळेला आपला टिफिन आणलेला नाही, दरवेळेला तो आपला त्याचा स्टीलचा जो टिफिन आहे ना तो नेहमी आणतो. तो हा आत्ता बोलला आई मी टिफिनच आणलेला नाही. म्हटलं अरे घरात पण आहेत टिफिन, पण बाबांना पण लागतात. आणि सोहमकडे खूप सारे टिफिन झालेत बरं का, त्याच्याकडे खूप टिफिन आहेत, पण ते की नाही तो आणायचंच त्याच्याकडे विसरून गेलं. मग तिकडं नेले ना मग उगाच मला इकडं नवीन वगैरे घ्यायला लागते, म्हणून मी की नाही असं रॅपिंग पेपरमध्ये बांधून की नाही एका प्लॅस्टिकच्या ह्याच्यामध्ये दिलं. आणि हे दही आहे, त्याला कालच मी दही आणायला सांगितलं, रात्री डीमार्टमध्ये गेलेलो होतो, त्याचं काहीतरी काम होतं, कॉफी आणायची होती त्याला, त्यामुळे ते घेऊन आला तो. आणि मिष्टी दही पण एक डबा दिला त्याला. आणि नाश्त्यासाठी त्याला हे मी पोहे बनवलेत, पोहे पण खायची त्याला वेळ नव्हता, त्याच्यामुळे पॅक करून दिले पोहे पण. चांगलं राहा, अभ्यास कर बाळा. हा माझ्या सोनू. वेळ झाला. तर बाय बाय बच्चा. हा? जड झालं ओझं. खालीपर्यंत जावा आणि या जावा. बाय सुमू, काळजी घे बच्चा.